करत असताना जागी होऊन संसार करताय आणि परमार्थ करत असताना झोपेत परमार्थ करताय. लागतंय ना जीवाला? लागू द्या, लागलंच पाहिजे. काय संसार करत असताना तटस्थ पद्धतीने एक रुपया इकडे हलतं कामा नाही. हा, एक एक रुपयाचा हिशोब आहे. मी हे केलं, मी ते केलं, मी अंगणदान केलं, मी पंगत केलं, मी असं केलं, मी तसं केलं, मी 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 मी. हा, हे सगळ्या गोष्टी तुमच्या याच्यामध्ये, श्रवणामध्ये, तुमच्या अंतःकरणात आहे, स्मरणामध्ये, पण परमार्थातलं तुमच्या लक्षात नाहीये. हे माणसं जे आहेत ना, जेवढा प्रपंच सावध होऊन करतात ना, तेवढा परमार्थ सावध होऊन करत नाहीये. जेवढा संसार प्रपंच त्या ठिकाणी तळमळीनं करतात ना, तेवढं भगवंताची भक्ती तळमळीनं करत नाही. मायबाप कडू पण गोड आहे, लक्षात ठेवा. हा, तेवढीच तळमळ त्या ठिकाणी भगवंताविषयी आपल्या मनात जर असेल ना, अरे देव प्रगट व्हायला उशीर लागणार नाही. अरे आजही तो येतो रे, हा, आजही तो येतोय. तळमळ असावी, भाव असावा. मायबाप, आजही मी शिवमहापुराण कथा कुठेही शिकलेलो नाही, श्रीमद भागवत कथा कुठेही शिकलेलो नाही, एकही श्लोक संहिता मी कुठेच शिकलो नाहीये. मी कधी गुरुच्या सानिध्यात कधी माझ्या आयुष्यात तो लाभ मला नाही मिळाला, लक्षात ठेवा. माझं दुर्दैव म्हणावं. कोणतीच कला मी कुठं शिकलो नाहीये. पण एक आहे, परिस्थिती हालाकीची असल्यामुळे की काही दिवस कथाच अशी केली मायबाप की बारा बारा तास अभ्यास करत बसावं. सकाळी सातला बसतो, संध्याकाळी सातला उठत होतो मी. तर सातला मला उठता येत नव्हतं, पंधरा वीस मिनटं पाय लांबून ठेवावं लागत होते, कारण शिकायला पैसा जवळ नव्हता, गुरुदेवाला द्यायला पैसे नव्हते. हा, एक एक वेळेचं अन्नसुद्धा आम्हाला मिळत नव्हतं, लक्ष ठेवा. चार चार दिवसाच्या शिळ्या भाकरी त्या फुफुट्यावर भाजून खाणारा तो माऊली महाराज आहे. मी कधीच कोणाकडं ना शिकायला गेलो ना कधी कोणती विद्या ग्रहण नाही केली. हा, मी काहीच कुठं नाही शिकलो माईबाप. पण तरी आज ज्या दिव्य व्यासपीठावर जे मी आहे ना, मी म्हणून कुठे जातोय ना मायबाप, कधी मी खाण्याची अपेक्षा कधीच केली, लक्षात ठेवा.
हां, कधीच खाणे मी विचारा, हे सगळे लोक आलेत, मी कधीच माझा कोणाला त्रास नाही झाला. का? अरे ती परिस्थिती आपण काढली आहे. लोकांना त्रास देण्याचा काय अर्थ आहे? मला काजू बदाम लागतात, मला हे सेप लागतात, मला हे लागतात. नाही रे, घरी आपल्याला भेटत नाही तर लोकांकडून काय अपेक्षा करायची? हां, आणि लोक करतात ना, हे फार मोठं झालं मायबाप. मानसिकता लोकांची राहिली नाही आहे. मला एक सांगायचं आहे मायबाप की मला शिकायला कुठं मिळालं नाही. कशामुळे? फक्त पैसा नव्हता. काहीतरी कुठंतरी एक क्लास मी लावला होता, ऐका. दुसऱ्या वेळेस त्या गुरुजीनं वहीवर सांगितलं, पुढच्या क्लासला दोनशे रुपये घेऊन या. ज्यावेळेस ते लिहिलेलं दोनशे रुपये पाहिले ना, की पुन्हा जीवनातला क्लासच बंद झाला. की महिन्याला दोनशे रुपये सुद्धा भेटत नव्हते, महिन्याला सांगतो मी. हा, एवढी हालाकीची, एवढी बिकट परिस्थितीतून मी आलेलो आहे. त्यानंतर मी कथा करत होतोय, तर एक सांगू का, तीन तीन वर्ष मी एक एक ड्रेस वापरला. लोक उठून गेले का रात्रीला मी स्वतः ड्रेस धुत बसत होतो, माहिती आहे का? हा, की लोकांना दिसू नये, अपमान होऊ नये. आणि सकाळी आजच्या कथेचा तोच ड्रेस आपण घालायचा. ही परिस्थिती काढून, ही भोगून, हे सगळं संघर्ष करून मी इथं आलो आहे. पण एक सांगू का, इथं येण्याचं कारण सांगतो, इथं कोण आणतं, इथं अभ्यासानं येता येत नाही रे मायबाप. अभ्यास करून मी फार अभ्यास केले ना, आता मी कथा करणार आहे. नाही रे, ही कथा अभ्यासाची नाही आहे. फार तुम्ही ज्ञान संपन्न केलंय म्हणून तुम्ही आता मी कथा करणार आहे. नाही रे, अभ्यासानं ज्ञानानं कथेमध्ये भाव निर्माण होत नाही आहे. कथेमध्ये भाव हा निर्माण होतो फक्त त्याच्यावर प्रेम झाल्यानंतरच मायबाप. अभ्यासानं ज्ञानानं भाव निर्माण होत नाहीये. तुम्ही फार मोठे विद्वान आहेत म्हणून अभ्यास आहे, फार अभ्यास आहे. नाही मायबाप, अभ्यासानं भाव निर्माण होत नाही. भाव निर्माण होण्याकरता भगवंतावर प्रेमच व्हावं लागतंय. हा, आजही ज्यावेळेस सकाळी ज्यावेळेस आमची स्नानविधी जर आवरली ना, मला सवय मायबाप एक लक्ष ठेवा, सांगू नये पण सांगतोय. हा, मला सवय अशी आहे ना की स्नान झाल्यानंतर माझ्या घरामध्ये असं एक छोटंसं कपाट आहे आणि त्याच्यामध्ये सगळे ग्रंथ आहेत. ज्यावेळी गेल्यानंतर एकच करतो मी, मला फार सवय मायबाप, एवढा एक अनुभव माझ्या आयुष्यातला आहे. मी का इथे आलो, का देवाना, का मी तळमळीने सांगतोय मायबाप. ज्यावेळेस मी दररोज माझ्या देवाला हातात घेतोय ना, ऐका, दररोज, आणि ज्यावेळेस हातात घेतल्यानंतर छातीशी लावतो ना त्यावेळेस मला असं कधीच वाटत नाही, असं वाटतं ग्रंथ मी छातीशी लावला कधीच वाटत नाही, असं वाटतं माझा देवादिदेव महादेव मला घट्ट मिठी मारतोय. ज्यावेळेस त्याला छातीशी लावतो ना सहज सहज डोळ्यातून अश्रू येतात. हा सहज रे, फक्त बस अंतःकरणातून त्याला घट्ट मिठी मारायची मायबाप. असं वाटत नाही रे की मी ग्रंथाला घट्ट मिठी मारली, असं वाटतं जगाचा मायबाप देवादे देव माझ्या माझ्या छातीशी लागलाय, मला घट्ट मिठी मारली आहे, माझा महादेव आहे, माझा भोला शंकर आहे. मायबाप प्रेम झालं ना की तो कुठेही भेटतो. प्रेम झालं ना की दुःख त्याला सांगावं रे. हा, आजही मला त्याला हातही लावला ना की अंगाला शहारे येतात. आजही मी त्याची थोडी का होईना सेवा केल्याशिवाय करमत नाही. कधीतरी कथा झाल्यानंतर रूमवर जात असताना की देव इथे, मी रूमवर आहे. मायबाप हा भाव प्रत्येकाच्या मनात निर्माण व्हायला पाहिजे, ती तळमळ निर्माण व्हायला पाहिजे. नुसतं मला कथा ऐकायची, मला कथा ऐकायची आहे, काहीचं लक्ष फार वेळ बरबाद करतात. महाराजांनी ही कथा सांगितली नाही, ती कथा सांगितली, अरे आयुष्य चाललं रे, भाव बघा रे, काही लागत नाही भगवंताला. फक्त भगवंताची कथा आहे ना, फास त्याच्या कथेकडे लक्ष द्यावं, तळमळ असावी. ही कथा सांगितली नाही, ती कथा सांगितली, तिकडे लक्ष नका घालू रे, मन विचलित नका करू रे. आज जे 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 वक्ता जे व्यास तुम्हाला सांगतात प्रत्येक शब्द तो ग्रहण करायचा प्रयत्न करा, कारण इथलं प्रत्येक शब्द प्रत्येक वाक्य आपल्या कल्याणाचं आहे रे. मी तळमळीने सांगतो मायबाप, फक्त इकडे लक्ष नका देऊ की आज शिवपुराण नाही सांगितलं, शिवपुराणाला कथा नाही, अरे नाही नाही, इकडे टाइमपास नका करू मायबाप. जे आहे ना ते माझ्या भगवाना शंकराचे, आपल्या कल्याणाचे मायबाप. जर एक कोणताही विषय जर महाराजांनी मांडलाय ना, जर तो विषय जर आपल्या अंतःकरणाला लागत असेल ना, तर महाराज अजून काय पाहिजे? अरे कोणतीही कथा सांगू, पण जर ती कथा भगवान शंकरापर्यंत पोहोचणारी असेल तर ती योग्य कथा आहे, ती योग्य कथा आहे मायबाप. माणसं लक्ष तिकडं असावं की माणसाची पापणी पडू नये आपल्या देवाकरता, आपल्या डोळ्यात कधीतरी आपले डोळे डबडबले पाहिजे मायबाप. त्याशिवाय कथेतला आनंद प्राप्त होत नाही रे मायबाप, नाही रे, नाही रे. अशा आयुष्यभरही तुम्ही कथा ऐकून तर्क वितर्क करत राहिली ना, ही कथा राहिली ती कथा राहिली. एक सांगू का तुम्हाला, आयुष्यभर जर कथा श्रवण केली ना तुम्हाला काही मिळणार नाही. हे माऊली महाराजचा अनुभव सांगतोय.
माझ्या देवानं खूप, मी काही करत नाहीये मायबाप, कधी मला मंदिरात जाणं होत नाहीये, कधी मला माझ्या भगवंताला, माझ्या महादेवाला एक फुल अर्पण करणं होत नाहीये मायबाप. पण असं कधी मला वाटत नाही की मी माझ्या भगवंताला नाही भेटलो मायबाप. आज तुम्ही ज्याला ग्रंथ मानताय ना, आज तुम्ही ज्याला पोथी मानताय ना, ज्याला पुराण मानताय, मी त्याला पुराण मानत नाही, त्याला मी माझा महादेव मानतो मायबाप. तो माझा महादेव आहे. आणि म्हणून तर माझे प्रयत्न असतं की तुमच्या मनातला हा भाव निघून जावा, तुमचं त्याच्यावर प्रेम व्हावं, तळमळ निर्माण व्हावी मायबाप. हे निस्वार्थपणे सांगण्याचा मी प्रयत्न करतो मायबाप. आज तेच सूतजी महाराज हे सांगत असताना की या कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ मानलं गेलं माझ्या भगवान शंकराचं हे पार्थिव लिंग पूजा आहे. पण हे भोलेनाथ, हे सूतजी महाराज, आज माझ्या देवाधिदेव महादेवानं साम सदाशिवनं जे पार्थिव लिंग, जे ज्योतिर्लिंग निर्माण केलं, हे निर्माण करण्याचं कारण काय? कधी निर्माण केलं, कोणत्या ठिकाणी निर्माण केलं, कोणत्या तिथीला निर्माण केलं, काय तिथी होती, कोणतं ठिकाण होतं, हे आम्हाला सांगा ना. आज जे ज्योतिर्लिंग जगाच्या जगाच्या कल्याणाकरता जे निर्माण झालं ना मायबाप, ते दिव्य ज्योतिर्लिंग कसं निर्माण झालं, ही कथा आम्हाला श्रवण करायची आहे. ऐका रे, ऐका रे मायबाप. तर सूतजी महाराज काय म्हणतात माहिती का? हे शौनकांनो, हे ऋषींनो, माझ्या देवाची कथा, त्या ज्योतिर्लिंगाची कथा मी काय सांगेल, तेवढा अधिकार माझा नाही रे, तेवढी वाणी माझी पवित्र नाही आहे. मी काय माझ्या भोलेनाथाची कथा सांगणार? पण हे एक सांगतो मी तुम्हाला, जो सदा काळ माझ्या देवाधिदेव महादेवांच्या जवळ राहिला ना, सानिध्यात राहिला, माझ्या भोलेनाथांचं सर्व चरित्र ही कथा ज्याला माहिती आहे तोच कथा ही सांगेल. कोण कोण कोण? सूतजी महाराज म्हणतात, ज्यांच्या मुखातून आपल्याला भगवान शंकराच्या ज्योतिर्लिंगाची कथा ऐकायची आहे ते दुसरे कोण नसून माझ्या भगवंताच्या आवडीचे असणारे नंदिकेश्वर भगवान. आज नंदिकेश्वर भगवंताच्या मुखातून आज भोलेनाथांचं हे गोड अलौकिक चरित्र आपल्याला श्रवण करायचं आहे. हे सूतजी महाराज, जेवढी गोड कथा नंदिकेश्वर भगवान करतील ना, तेवढी गोड कथा मी नाही करणार. जेवढं नंदिकेश्वर भगवंताला माझ्या भोलेनाथाविषयी माहिती आहे ना, तेवढं मला नाही माहिती आहे. हा, जेवढा अधिकार नंदिकेश्वराचा तेवढा अधिकार माझा नाही आहे. म्हणून ज्या नंदिकेश्वरला सनकादिकानं जो प्रश्न केला होता ना की या ज्योतिर्लिंग कसं निर्माण झालं, तीच कथा नंदिकेश्वर भगवंताच्या मुखातून आपण ऐकण्याचा प्रयत्न करू. हर हर.